नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, आपल्या मागच्या व्हिडिओला कमेंट होते की ताई तुमचा गोठा लय छान आहे, गोठा एकदा दाखवा, तुमच्या गोठ्यामध्ये गाई किती आहेत. तर म्हटलं चला मंडळींना दाखवू. हे पहा, आपला छोटासा गोठा आहे आणि या बाजूला ओपन गोठा आहे. इकडं गायांनी चारा खाल्ला की या बाजूला गाय आपण मोकळ्या करून देत असतो. आता चारा टाकायचा आणि गाईंना बांधायचा टाइम झालेला आहे. आता मी एकदा गव्हाणीमध्ये चारा भरून घेते आणि त्याच्यानंतर आपण गाई इकडे घेणार आहे. मग मी तुम्हाला सांगते व्हिडिओमध्ये की आपल्या गाई किती आहेत. हे पण मंडळी, आपण आहे ना इथं कुट्टी बिट्टी आधी करून ठेवलेली आहे. आतमध्ये कुट्टी मशीन ठेवलेलं आहे गव्हाणीच्या एकदम समोर. एक एक टप चारा आपण सगळ्या गायांच्या पुढे टाकून देणार आहे. म्हणजे काय होतं, एक एक टप चारा खाल्ला का त्याच्यानंतर आपण बाकीचा चारा टाकीतो. झाला आता एकदा चारा टाकून. मंडळी, आपल्याकडं लहान मोठं धरून आहे ना पाच जनावर आहे. तीन कारवडी आहेत आणि दोन दुधाच्या गाई आहेत. सध्या दोनच गाई सध्या दूध देते. तर तीन कारवडींमधली पण एक कारवड आता गाभण आहे, मांडीवरती आलेली ती आता सध्या. चला आता गाय इकडे घेते. गेट आधी लावून घेते, नाही तिकून गाय सोडायच्या निकून डायरेक्ट वावरात. सध्या आता कसं परिस्थिती नाही, त्याच्यामुळे ना गेट आपलं उचल चाचलच आहे. थोडं बरं चालू झालं काही लावू गेटचं व्यवस्थित काम करून घ्यायचंय. चला गाय तिकडे गेलं म्हणजे परत गेट लावून घ्यावं लागणार, नाही तर माझ्या कोंबड्या साऱ्या बाहेर येतील. त्या पाहिल्या कशा आल्या आपल्या गाय, पाहिल्या किती हुशार आहे. सगळ्या ज्या त्याच्या तिच्या जागेवर गेल्या. आता इकडून बांधित बांधित जाते, त्याला सांगावं नाही लागत आहे तिकडं सरक इकडं सरक. हिनं टप तिकून इकडं आणलं काय ना बाई, मागं बाई, चल सर चाल. आपण आहे ना मंडळी, कडे आहे ना गायांच्या इथं खाली साखळीलाच ठेवीत असते. म्हणजे कसं त्या दिवसभर हिंडत्या ना, एकमेकीला कडी लागणार नाही त्या हिशोबाने. आणि कड्या हरवतही नाही. हो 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 हो, कुठं चालली, गडबडली काय? आपल्या गायला गरीब आहे, गायला मस्त सवय आपली. चल इकडून आहे. आधी आता हिला बांधिते, ती गेली तिकडं. चल का सर बाई, त्यांना बांधूच तर हिला हिला राग आलाय ना. चल बाई चल, तो आता जागेवर तुलाच बांधायचंय आता. तिला राग आला ना, तिचा नंबर सोडून पलीकडे गेले मी. चल तुला चाले, पाणी पिली का तू? हे पा मंडळी, ह्या आपल्या तीन कारवडी आहे, त्याच्यातली ही कारवड आपली गाभण आहे, आता मांडीवरती आहे. आणि ह्या दोन गायींचं सध्या आपलं दूध चालू आहे. गाय पिळायला आपल्याकडे मशीन बिशीन आहे. अशा आपले एकूण टोटल पाच जनावर आहे. कसं आहे मंडळी, आपण आहे ना थोड्या थोड्यापासून सुरुवात केलेली आहे. आपलं स्वप्न आहे गोठ्यामध्ये आपल्या मिनिमम दहा बारा गाई तरी पाहिजे. पण काय होतं, अख्खं एकटी जर आम्ही दहा बारा गाई जर आणल्या तर आम्हाला ओव्हरलोड होईल. त्या गायांचंही चाऱ्याचं वागणार नाही, चाऱ्याचंही बजेट पाहावं लागतं, आपलंही कामाधंद्याचं बजेट पाहावं लागतं. आपल्याला जेवढं झेपण ना तेवढंच करायचं, लय लोड नाही घेत बसायचा. आणि कसं आहे, दादू पण आता सध्या लहान आहे, जवळ जसं हळूहळू सुरुवात करतोय, हळूहळू वाढ करतोय गायांमध्ये, तसं दादू पण जरा समजदार होत चाललाय. त्याच्यामुळे कसं आहे, जेवढं झेपण तेवढंच करायचं. तर चला मंडळी, हे पहा मंडळी, आपण आहे ना गायांचं आवरून आता आलोय उद्या सकाळच्या चाऱ्याची तयारी करायला.
कसं आहे हे ना थोडं बारीक बारीक आहे आणि रेड नेपियरची ना थोडी सरी राहिलेली होती, त्याच्यामुळे हे ना उन्हाचं उरकत नाही. तृप्तेश बाप्पा म्हणले चल बाई आत्ताच घेऊन येऊ, म्हणजे कसं उद्या ना उन्हाचं परत उरकत नाही, उन्हाचले कटाळ येतो, काटे बिटे टोचत आहेत त्याच्यामुळं. हे पा आता थोडंच राहिलंय, झालंय सगळं तोडून. हे पहा या बाजूला आहे मंडळी, आपण सगळं नेपियर जे होतं आपलं four G bullet super नेपियर सगळं जमीन लेवलने तोडून घेतलेलं आहे. आपली चालू आहे जूनमध्ये बियाण्याची तयारी. हे पहा इथं वरती जो आपला प्लॉट होता तर तो संपूर्ण आपण कटिंग करून त्याचा मुरघास भरून ठेवलेला आहे, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये आपल्याला चाऱ्याची अडचण येणार नाही. कारण ते जर अति वाढलं तर हिरवा चारा पण जनावर खात नाही. म्हणजे कसं आपली चाऱ्याची पण अडचण मिटून गेली आणि जूनची तयारी पण आपली चांगली आहे मंडळी.
चांगली होऊन जाईल.
बऱ्याच जणांना आहे ना सध्या बेणं लागत होतं, पण आपण आहे ना मार्च एप्रिल आणि मे हे तीन महिने ना शक्यतो नेपियरचं बेणं आहे ना विक्री करत नाही. त्याचं कारण असं आहे, भरपूर शेतकरी बंधूंकडे पाणी असतं पण वातावरणामध्ये उष्णता इतकी असती ना तर बेणं लागवड जर केली तर त्याचे कोंब जे आहेत ते चांगले उतरून उष्णतेने जळून जातात. या कारणामुळे काय होतं, शेतकरी पण नाराज होऊन जातात आणि त्यांच्यामध्ये नकारात्मकता निर्माण होती का नाही बुवा यांच्याकडून घेतलेलं बियाणं काय चांगलं उतरलं नाही. आणि एका व्यक्तीमध्ये जर निगेटिव्हिटी पसरली तर ती एकापासून शंभर लोकांपर्यंत पसरायला वेळ लागत नाही. तर ह्या कारणामुळे आपण शक्यतो मार्च एप्रिल आणि मे या तीन महिन्यामध्ये नेपियरचं कोणतंच बियाणं विक्री करत नाही. हे पहा आपण सग हे पहा मंडळी, आपण हे सगळे जे प्लॉट आहेत ते जूनसाठी बियाण्याला तयार करतोय. आता कसं उन्हाळ्यात आमच्याकडे पण पाणी कमी पडतं, म्हणून आम्ही काय केलेलं आहे पहा या ठिकाणी एका एका सरीला दोन दोन नाळ्या या ठिकाणी ड्रिपच्या पसरवलेल्या आहे. हे बघा अशा प्रकारे, म्हणजे कसं व्यवस्थित पाणी त्याला पोहोचेल. आणि हे जे दोन प्लॉट आहेत आमचा, हा वरच्या बाजूचा आणि या ठिकाणचा प्लॉट, हा आपल्याला जूनमध्ये बेण्यासाठी आलाच पाहिजे ह्या हिशोबाने सध्याच आमचं नियोजन चालू आहे, जेणेकरून शेतकरी बंधूंना आपण बेणं जे आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचू शकू. हे बघा, तर इथं सध्या फ्लोअरनी पाणी भरण्याजोगं विहिरीमध्ये पाणी आहे, त्याच्यामुळं इथं अजून काय नळ्या पसरल्या नाही. पाणी थोडं कमी पडायला लागलं का लगेच इथं आम्ही नळ्या पण पसरून देणार आहे. तर चला मंडळी, आता अंधार पडलाय, थोडंसं राहिलंय, काढू उद्या सकाळी सकाळी येऊन. ओ चलायचं का? चला मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. तसंच तुम्ही जर अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye bye.